हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही जाणार आहे फ्रायडे मार्केटला. फ्रायडे मार्केट आपलं न्यू पनवेलला भरतं. न्यू पनवेलला डीमार्ट आहे. डीमार्टच्या बरोबर समोरच आहे ना ते मार्केट लागतं. तर मध्यंतरी बरेच दिवस ते मार्केट बंद होते BMCवाल्यांमुळे आणि त्याच्यानंतर आता रिटर्न चालू झालं आहे भरण्यासाठी. तर आता आम्ही निघालो आहे. तर इथून आम्हाला रिक्षानेच जायचं आहे. चला तर मग भेटूया आता मार्केटमध्ये. कालनिर्णय पण चांगला असेल ना?
मी महालक्ष्मी.
त्याच्यात सगळे डिटेल्स पण असतात.
ते बघायला.
छान वाटतंय. कानातले पण आहेत.
छान आहे.
हा कितीला आहे? 320.
छोटे नाही का एकदम असे छोटे?
हो, हा छान आहे बघा.
नको मम्मी, याला पिवळं.
हा हो.
असं वन पीसवर घालायला.
त्याच्यातलं पण ते हे चैन नको गोल्डनवाले.
नाही, असं पाहिजे. हे डमरू
<laughs>
आहे मस्त, पण पेंडल आपण किती, मी तरी इथून बरेच नेले.
कसे आहेत? 100ला छान आहे ना साऊथ वरती घालायला.
माझ्याकडे आहे ना का लक्ष्मण का घेतलेला आपण सेट करून. आता ते साडी घेतली तशी.
आणि हे?
हे पण मस्त वाटतं गं.
200.
घेऊन ठेवायचं काम आहे फक्त. पण ते मला पण कधी कधी काम आहे इकडे.
350ला ना?
चंद्राच्या
मस्त आहे ना? घेऊया. ते बघा पुतळ्यांमध्ये.
ते वाला दाखव.
हा वाला दाखवा, व्हाईट वाला दाखवा बरं.
हा कसा आहे?
हा बघा.
हे बघ, हे असं आहे, आपण घेतलेलं ते तिकडनं.
बन कसे आहे ते हे वाले? हां.
100 रुपये.
अरे, 100. बघायचं.
ये 50 वाले.
ते कैसा?
50.
छान आहेत ना?
असं पण मध्ये देऊ शकतो.
तुम्हाला मी त्या दिवशी बोलत आणि हे कसे?
ते छोटे कसे?
50ला.
कमी लावणार का त्याचे जास्त घेतले तर? सरक तिकडे, बघ ना. देण्यासारखं आहे ना ते.
तेवढी क्वांटिटी पण नसणार त्याच्याकडे.
तर बरेच लागतील नाही का?
2 डझन, 2 डझन, 2 डझन.
तरी लागणार.
हे बघ, वरणच चालते, वरणच चालते.
चांग म्हणजे काय?
ते रबर. कशा आहे?
कसे ते विचार ना.
कशा आहेत?
200 रुपये.
200. घ्या, छान दिसतंय हाताला, मस्त आहे.
अगं मी
आणि ड्रेस कसे आहे? ड्रेस?
ड्रेस 600 रुपये पण आहे आणि 350.
असं जाऊयात ना.
बांगडी आहे 50 रुपया, कुछ भी लो 50 रुपया, काय पण घ्या 50 रुपये. 50 रुपये बांगडी आहे, 50 रुपया.
हा एक.
कसे आहेत घागरे? हा वाला?
छान छान.
सांगायची 2200. छान आहे.
त्याच्यामध्ये तसे पण आहे ना, हा पण मस्त वाटतो.
तशा साड्या पण आहेत.
जाऊ दे. मी बेल्ट घ्यायचे काय?
हेअरबँड.
आहे ना, मस्त लावायचं.
तर छान अशी खरेदी वगैरे झाली. तर आम्ही 4:30 वाजता घरातून जायचं असं ठरवलेलं, 4:45 वाजता गेलो. नंतरला मग आमच्या इथून थोडंसं लांबच आहे ते न्यू पनवेल.
ते रिक्षावाल्याने 120 रुपये रिक्षावाला घेतो, म्हणजे एका फेरीचा, म्हणजे 220 रुपये त्याने दोन फेरींचा घेतला, म्हणजे रिटर्न. तर शॉपिंग वगैरे मला थोडीफारच केली, जास्त अशी केली नाही, कारण का आम्हाला हळदी कुंकूसाठी काहीतरी बघायचं होतं, पण तसं काय भेटलंच नाही. तरी नाही नाही म्हणत आमची बाकीचीच खरेदी झाली. प्रत्येक वेळेस असंच होतं. मुंबईला पण जायचं होतं तेव्हा पण मग तसंच झालं की बाकीची खरेदी जास्त होईल म्हणून आम्ही मुंबईला गेलो नाही. तरी मग म्हटलं इथे बघावं, डायरेक्टली आपलं काय भेटलं चांगलं तर मग डायरेक्ट इथूनच घेऊन यायचं मार्केटमधनं. पण त्या रेंजमध्ये असं काही घेण्यासारखं असं काय भेटलं नाही, म्हणून मग रिटर्न आलो. तरी पण आमची बाकीची खरेदी झाली. मार्केट खूप छान आहे, तुम्हाला यायचं असलं तरी तुम्ही आवश्यक येऊ शकता. आणि म्हणजे छान रिजनेबल रेटमध्ये पण आहेत, साड्या पण खूप छान छान आहेत. तर आता मी घरी आले मगाशी आणि दुपारी थोडीशी म्हणजे बिर्याणीच बनवायची होती मला, म्हणून बिर्याणीची तयारी करून गेलेली. राईस थोडा शिजवून घेतलेला आणि मॅरिनेशन वगैरे पण केलेलं चिकनचं. तर आता बिर्याणी बनवायला ठेवली आहे. तर आत्ता वाजलेत संध्याकाळी 8:45. तर थांबा, तुम्हाला थोड्या वेळात दाखवते बिर्याणी. मी दम द्यायचा राहिला आहे फक्त, बाकीची बिर्याणी तर झाली आहे. कोळसा मी ठेवला आहे गरम करण्यासाठी, तर इथे एक वाटी ठेवते. इथे कोळसा बघा ठेवून घेतला. तर मला ना स्मोक द्यायचा आहे. म्हणजे जड भांडं असं काहीतरी द्यायचं, ठेवायचं याच्यावरती स्मोक देण्यासाठी. तर इथे मी चपातीचा तवा ठेवला आहे उलटा करून. तर आजच्यापुरता एवढाच व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.